नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे मस्त अशी चमचमीत फिश करी. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मस्त अशी ही भाजी बनवून तयार होते, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल अशा पद्धतीची फिश. इथे मी आता सर्वात आधी मसाल्यामध्ये 2 चमचे खसखस, 2 चमचे धने आणि 2 चमचे जिरे घेतलेले आहे आणि 2 हिरवी वेलची घेतलेली आहे आणि त्यानंतर 3 तेजपान घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि 3 मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहे, लसूण घेतलेला आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, 1 इंच आलं घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी किसून घेतलेला आहे. आपल्याला खोबरं इथे खोबऱ्याचा किस नाही वापरायचा, जो बाहेरून विकत मिळते तो आपल्याला खोबऱ्याची वाटीच किसून घ्यायची आहे, त्याने भाजीला चव छान येते. त्यानंतर इथे मी अर्धा किलो फिश घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यामध्ये 1 चमचा भरून मीठ घालून घ्यायचं आहे आणि पाव चमचा भरून हळद घालून घ्यायची आहे. हे सर्व आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी अर्ध लिंबू घेतलेला आहे, ते लिंबाचा रस यामध्ये पिळून घालून घ्यायचा आहे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी 10 मिनिटं हे सर्व असंच मॅरिनेशन करायसाठी ठेवून घेणार आहे. त्यानंतर इथे मी तवा छान असा गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये सर्वात आधी कांदा घालून घ्यायचा आहे. अगदी चमचाभर तेल घालून आपल्याला कांदा छान असा गुलाबी रंगावरती फ्राय करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, इथे माझा कांदा छान असा फ्राय झालेला आहे. एका साईडला मी करून घेणार आहे आणि त्यानंतर यामध्ये खोबऱ्याचा किस घालून खोबऱ्याचा किस सुद्धा मस्त असा गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. यामध्ये सुद्धा मी चमचाभर तेल घालून घेणार आहे. छान असं भाजून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला खोबरं भाजून झाल्यावर जे आपण मसाले ठेवले होते ते मसाले आता यामध्ये घालून घ्यायचे आहे. मसाले फक्त अगदी आपण 2 मिनिटं परतून घेणार आहोत. मसाले परतून झाले की यामध्ये आलं लसूण आणि मी इथे मूठभर कोथिंबीर घालून घेणार आहे. कोथिंबीर नक्की घाला, कोथिंबीरमुळे छान असा भाजीला रंग येतो आणि चव सुद्धा छान येते. कोथिंबीर घालून सुद्धा 2 मिनिटं परतून घेणार आहे आणि मसाला आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे.
इथे मी मसाला थंड करून घेतलेला आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मस्त अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे, थोडंसं पाणी घालून. बघू शकता तुम्ही, इतपत मी इथे जाडसर पेस्ट करून घेतलेली आहे. छान अशी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी कढईमध्ये 2 पळ्या तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल आपलं छान असं गरम झालं की त्यामध्ये मसाला घालून घ्यायचा आहे आणि मसाला आपल्याला मस्त असा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. हा मसाला तुम्ही कोणत्याही भाजीला वापरू शकता, छान भाजी होते त्यामुळे. बटाट्याच्या किंवा वांग्याच्या भाजीला, अंडा करीला सुद्धा छान लागते हा मसाला. बघू शकता तुम्ही, आपल्या मसाल्याचा इथे रंग सुद्धा बदललेला आहे आणि छान असं तेल सुद्धा सुटलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला कोरडे मसाले टाकून घ्यायचे आहे. कोरडे मसाल्यांमध्ये मी इथे सर्वात आधी पाव चमचा हळद घालून घेणार आहे आणि एक मोठा चमचा भरून लाल तिखट घालून घ्यायचा आहे. लाल तिखट माझं हे काश्मीरी लाल आणि तिखट सुद्धा आहे, मिक्स केलेलं आहे. छान भाजी होते, रंग सुद्धा छान येते. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला 1 चमचा भरून फिश करी मसाला घालून घ्यायचा आहे आणि 1 चमचा भरून मीठ घालून मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे सर्व ग्रेव्ही मी मस्त अशी मिक्स करून घेणार आहे. आता आपल्याला यावर झाकण ठेवून लो टू मीडियम गॅसवर असंच आपल्याला 2 ते 3 मिनिटं ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनिटानंतर बघू शकता तुम्ही, आपला मसाला मस्त असा फ्राय झालेला आहे आणि तेल सुद्धा छान असं सुटलेलं आहे. ग्रेव्ही आपल्याला आता मस्त अशी मिक्स करून घ्यायची आहे. ग्रेव्ही आपली छान अशी मिक्स झाली की त्यामध्ये मॅरिनेशन केलेली फिश घालून घ्यायची आहे. फिश आपल्याला मस्त अशी मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
यावर आता परत झाकण ठेवून 2 मिनिटं असंच ठेवणार आहोत. 2 मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही, मस्त अशी आपली फिश मसाल्यामध्ये छान अशी फ्राय झालेली आहे. मसाल्यामध्ये अशा पद्धतीने फिश केली तर ही सुद्धा छान लागते रस्सा न करता. त्यानंतर यामध्ये मी 2 ग्लास गरम पाणी घालून घेणार आहे. तुम्हाला जितपत रस्सा हवा असेल तितपत तुम्ही पाणी घालू शकता, 1 ग्लास सुद्धा घालू शकता. इतपत मी रस्सा इथे घट्ट ठेवलेला आहे. भाजीला आपल्याला मस्त अशी उकळी काढून घ्यायची आहे. इथे आता आपल्या भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. इथे मी आता गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर कोथिंबीर घालून घ्यायची आहे. फिश फक्त आपल्याला 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायची असते. जास्त वेळ जर शिजवली फिश तर विरघळू शकते भाजीमध्ये.